वंदे मातरम. मी वसंतराव देशमुख, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती. सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत व सरसकट कर्जमुक्ती करावी अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने मी राज्य सरकारला करत आहे. राज्यात पावसाने धुमाकूळ घातला, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी ढगफुटी झाली. त्यामुळे राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये सर्वच जिल्ह्यातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. आता शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे असे असताना सरकार मात्र असंवेदनशीलता दाखवत असून सरकार म्हणतं अभ्यास करावा लागेल, पंचनामे करावे लागतील, म्हणजेच केवळ वेळ काढूपणा व शेतकऱ्यांची फसवणूक आहे. यावरून सरकार सरकारच्या जबाबदारीपासून पळ काढण्याचीच कृती सरकारची असल्याचे यावरून स्पष्ट दिसते. राज्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत व सरसकट कर्जमुक्ती करावी अशी मागणी मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने राज्य सरकारकडे करत आहे. राज्यात पावसाने धुमाकूळ घातला, शेतकरी हा अतिवृष्टीने बर्बाद झाला, शेतातील पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, शेतकऱ्यांचे संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. शेतकरी या नैसर्गिक संकटात उघडा नागडा झाला आहे. असे असताना अशा संकटातून शेतकऱ्यांना सावरण्याचं काम हे सरकारचं असतं, यात काहीच गैर नाही. सरकार मात्र आपली जबाबदारी झटकण्याचं काम करत आहे. यामुळे राज्यात सरकारच्या विरोधात फार मोठी चीड निर्माण झालेली आहे.
निकष कोणते लावायचे, कोणता अभ्यास करायचा यापेक्षा शेतकऱ्यांना मदतीची गरज असताना मायबाप सरकारने सरकारची जबाबदारी ओळखून कोणताच विचार न करता हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करून सरसकट कर्जमुक्ती करावी आणि राज्यातील संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. केवळ अभ्यासाच्या नावाखाली सरकारी काम सहा महिने थांब या उक्तीप्रमाणे न करता धडक कृती करून मदतीचा आदेश काढावा व सोबतच संपूर्ण कर्जमुक्तीची घोषणा करावी. अन्यथा राज्यात फार मोठा उद्रेक होण्याची चिन्ह दिसत आहेत. याचा विचार करून सरकारने शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढावे. आपली जबाबदारी ओळखून शासनाने आता तरी व्यवस्थित नीटनेटका मार्ग काढून अशा संकटाच्या वेळी या राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे राहावे अशी मागणी मी या माध्यमातून राज्य सरकारकडे करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.